आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
उद्या चला पुष्पांजली आपण या ठिकाणी सतीश भाऊ. अतिशय सुमधुर संगीताच्या या मधुर ध्वनीमधून या ठिकाणी आपण महालक्ष्मी मातेच्या या ठिकाणी पूजन करत आहोत. छत्रपती शिवरायांचं पूजन या ठिकाणी करून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. लक्ष्मी गृह उद्योगचा या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मागच्या वर्षी आपण या लक्ष्मी गृह उद्योगाला या ठिकाणी सुरुवात केली होती. आज छोटे गाडी झालेली केली सुरुवात आज या मोठ्या मोठ्या वृक्षात होत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं काकडवाडी गावचे तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ कासार, ग्रामपंचायतचे सदस्य सन्माननीय अशोक भाऊ मुळे हे देखील उपस्थित आहेत. त्यांना जय महाराजांना देखील विनंती करतो. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. लक्ष्मी गृह उद्योगचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडत आहे.
एक मिनिट हात लावा फक्त, बस मग इकडं. ओके.
नारळ झाले असेल तर आपण या ठिकाणी स्वागत.
आपण काय करू, थांबून राहा एक मिनिट सर, सगळं इकडे बा समोर. हा हा, इकडं. हा, कापा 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 कापा.
आणि साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक मुक्ताबाबा धुळे, संतोषराव धुळे, जय रे बाबा असतील, सतीशराव असतील, सर्वच जण. तसं पाहायला गेलं तर या सुवर्णाताईंनी जो साहेब उद्योग सुरू केला आहे, तसं अचानक अतिशय कष्टातून हे कुटुंब सुरुवातीपासून कष्ट करणारं कुटुंब, संदीप असेल, मुक्ता बाबा असतील, त्यांचं कुटुंब, त्याच्यातून त्यांनी जो प्रयोग केला आहे तसं एवढं सोपं नाही. पण 2 वर्षापासून आम्ही पाहत नाही, हे चालू नसताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडून शेवया पापड वगैरे ते असं आमच्या इकडं सोनशी असेल, बिरेवाडी असेल, नान्नज असेल, त्यांनी चालू केलेलं आहे. त्यांना त्यातली पूर्ण माहितीसुद्धा आहे. परंतु हे काम करत असताना तुमच्या सर्व बचत गटाच्या महिला असतील, तुमच्या पंचायत समिती सदस्य अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य केलं. त्याच्यानंतर मला वाटतं त्यांचं माझे मध्ये 15 दिवसाचं प्रशिक्षण झालं पुण्याला. ते प्रशिक्षण झाल्यानंतर पण त्यांनी नगरमध्ये 4 दिवसाचा स्टॉल लावला, त्याला त्यांना उत्तम प्रतिसाद मिळाला. म्हणजे होतकरू कुटुंब एकदम चांगल्या पद्धतीचं काम करणारे दोघं जण आहे. संदीप त्यांना मदत करणार आहे, सुवर्णाताईचे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करते. तेव्हा मला असं वाटतंय इथून पुढं आपण जेवढे असन सहकारी असन, आपले मित्र कंपनी असन, त्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा. आणि इथून पुढच्या काळात त्यांना मी दोघांना बी शुभेच्छा देतो. त्यांच्या लक्ष्मी गृह उद्योग समूहाची आणखी भरभराट हो, चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा त्यांनी द्यावी अशी मी त्यांना बी विनंती करतो. आणि मी आमच्या अमृतवाहिनी बँकेच्या संचालक मंडळ, चेअरमन असतील, संचालक मंडळ कर्मचाऱ्यांतर्फे त्या लक्ष्मी गृह उद्योग समूहाला शुभेच्छा देतो आणि यानंतर थांबतो.
काकडवाडी या छोट्या गावामध्ये एक छोटासा गृहउद्योग चालू झालेला आहे आणि त्या गृहउद्योगामध्ये सुवर्णाताईंनी जो कष्ट घेतले, ट्रेनिंग घेणं किंवा शेड बनवणं, मशिनरी आणणं, सगळ्या गोष्टींचा त्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या कष्टाला आज फळ मिळालं आणि साक्षात त्यांचीवाली कंपनी किंवा छोटासा गृह उद्योग इथं उभा राहिला आहे काकडवाडी यासारख्या गावामध्ये. तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी गावामध्ये स्वतः मालक होऊन इतरही लोकांना काम द्यावं अशी मी ते सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
उद्योग या लघु उद्योगाची व्यावसायिक श्री सुवर्णा संदीप झुरुळे आणि संदीप भाऊ या दोघांनी चांगल्या प्रकारे निर्णय घेऊन आपला स्वतःचा बिझनेस सुरू करावा या उद्देशानं त्यांनी अमृतवाहिनी सहकारी बँक यांची मदत घेऊन हा व्यवसाय सुरू करत आहात. तर या व्यवसायासाठी त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळो आणि त्यांच्या त्यांच्या कुटुंबाला त्यातून प्रगती मिळो, म्हणजे कुटुंबाला सुद्धा त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि गावातीलही तरुणांनी त्याचं अनुकरण करून आपल्या कोणत्या तरी एखाद्या व्यवसायाला सुरुवात करावी किंवा काहीतरी उद्योगधंदा याची सुरुवात व्हावी आणि आपलं जीवन यशस्वी व्हावं, अशा प्रकारच्या त्यांच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
ना या भावी वाटचालीसाठी व्यवसायाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. अगदी शून्यातनं त्यांनी खूप प्रयत्न करून हा व्यवसाय निर्माण करण्यासाठी झटापट केली आहे. त्या वतीनं त्याचबरोबर काकडवाडी एकदम आउटसाईडला गाव आहे, ग्रामीण भाग आहे आणि ह्या छोट्याशा गावात एवढं सगळं उभं करणं खूप अवघड आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आणि लघुउद्योग जास्तीत जास्त भरभरून कसा उभा राहील यासाठी लोकपंचायत परिवार त्यांना सदैव प्रयत्न करेल आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना.
उद्योग, लघु उद्योग चालू केला आहे, त्याच्यासाठी माझ्याकडून तिला खूप खूप शुभेच्छा.
आणि आमच्या सुवर्णाताई झुरळे आणि संदीप भाऊ झुरळे यांनी या ग्रामीण भागामध्ये जो उद्योग लक्ष्मी गृह उद्योग म्हणून जो चालू केला आहे, आमच्या रहाणे परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
बघते आणि मी बघितलेले की तिने खूप कष्टातून हे सगळं निर्माण केलेले. ज्यावेळेस तिला कोणाचीच साथ नव्हती वगैरे, त्यावेळेस माझ्या काकांनी तिला एकदम सपोर्ट सिस्टीम म्हणून खूप साथ दिली. कधीच कोणत्याही गोष्टीचा विचार नाही केला आणि आज खरंच खूप आनंद होतोय आणि खूप अभिमान वाटतोय की मी तिची मुलगी म्हणून. नक्कीच माझ्या मावशीचा हा शून्यातून झालेली सुरुवातीचा खूप मोठं वटवृक्ष निर्माण व्हावे आणि तिला खूप भरभराट यश मिळावे, मी अशी देवाकडे प्रार्थना करते व माझी मावशी व काका यांना नवीन वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आमच्या पंचायत समितीकडनं आलेल्या CRP ताई, त्यानंतर बचत गटातील सर्व महिला अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, बचत गटाचे सर्व सदस्य आणि सर्व प्रमुख पाहुणे, काकडवाडीचे सर्व ग्रामस्थ, तर या आज लक्ष्मी गृह उद्योगाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच आपण. तर या झुरळे त्यांनी काल परवा ते पोस्टर वगैरे टाकलं. आता मी त्यांना बोललो की मॅडम, मार्च एंड सुरू आहे आपलं, तुम्हाला तर माहिती आहे कामं किती असतात गटांचे वगैरे. आता मार्च एंडच्या निमित्ताने आता यांचा उद्योगाचा व्यवसाय असं सुरुवात झाली की PMFME म्हणून योजना आहे, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, ही केंद्र सरकारची स्कीम आहे. तर याच्यामध्ये यांनी 6.5 लाख रुपये कर्ज देऊन त्यांना जवळपास 2-2.25 लाख रुपयाची सबसिडी पण मिळाली आहे.
तर यांच्या उद्योगाला आता मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी साई ज्योती सरसमध्ये स्टॉल लावलेला होता. जवळपास 40,000 रुपयाचं त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी बिझनेस केलेला आहे. तर ही सुरुवात आहे त्यांची. तर यानंतर त्यांना याच्यातनं पुढं तर आम्ही मुंबईला जे महालक्ष्मी सरस असतं, एक 20 ते 15 दिवस, 15 ते 20 दिवसाचे सरस असतं, तिथं पण त्यांना आम्ही संधी उपलब्ध करून देणार आहोत. आणि काल परवाचा एक प्रसंग सांगायचा झाला तर आपल्या नाशिकचे विभागीय आयुक्त, आपल्या दोन्ही आपल्या अहिल्यानगरचे माननीय CO साहेब जिल्हा परिषदचे, माननीय कलेक्टर साहेब, प्रांत तहसीलदार सर्वांची एक मीटिंग पंचायत समितीला आयोजित झाली होती. तर हे सुवर्णाताईंचं जे प्रोडक्ट आहे तर हे प्रोडक्ट माननीय आयुक्त साहेबांच्या घरी गेलेलं आहे त्यांना जेव्हा खाण्यासाठी. तर म्हणजे प्रोडक्टची एवढी मोठी जाहिरात यापुढे होणार आहे की त्यांना त्या याच्यातनं एवढा प्रेरणा भेटणार आहे. आणि आता त्यांच्या अंडर या गावामध्ये मला असं वाटतं 10 बचत गट आहेत. तर 10 बचत गटांना आपण प्रत्येक बचत गटाला 60,000 रुपये याप्रमाणे CIF ची रक्कम देणार आहोत आणि प्रत्येक बचत गटाला 30,000 रुपये अनुदान, जे रिव्हॉल्विंग फंडचं अनुदान.
साधेसे असे गृहउद्योग वेगवेगळे सुरू करावेत आणि आपल्या कुटुंबासाठी आर्थिक उलाढालीसाठी हातभार लावा, हे असं दोन शब्द बोलून संपवतो.
यांना सर्वच मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर गावातील सर्वच महिलांनी याबरोबर या व्यवसायाला बघून व्यवसायाला सुरुवात करायला पाहिजे की जसं की पंचायत समितीला भरपूर साऱ्या स्कीमा असतात, यांनी त्या या PFM यांनी ते सुविधा उपलब्ध करून घेतली. त्याचप्रमाणे सर्व महिलांनी केल्या पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना सांगायचं हे पण आहे की ताईंनी आपल्याकडे जर नगरला साई ज्योती सरस भरलं होतं, जे बचत गटांसाठी असतं, त्यांनी तिथं सहभाग पण घेतला होता आणि त्यांना तो पहिलाच अनुभव होता, त्यांनी त्यांची विक्री पण चांगल्या पद्धतीने झाली. त्याचबरोबर आपल्या गावातील ज्या काही महिला असतील त्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेऊन इतर महिलांना पण सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून महिलांना बचत गट फक्त महिलांना बचतच करणं असं नाही की याच्यातून व्यवसाय पण उभे राहिले पाहिजे. तर आमचं सर्वांचं वाडेकर सर आहेत या प्रभागाचे प्रभाग समन्वयक, त्याचबरोबर आमचं सर्वांचंच तुम्हाला मार्गदर्शन असेल. आणि आज या ठिकाणी जे काही तुम्ही सर्वांनी येऊन इथं उपस्थित दाखवली, याचप्रमाणे सर्व महिलांच्या पाठीमागे उभं राहून तुम्ही त्यांना मार्गदर्शन पाठबळ दिलं पाहिजे, जेणेकरून सर्वच महिला उद्योग व्यवसायासाठी उभ्या राहतील. धन्यवाद.
उद्योगाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व पंचायत समितीचे अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ, <clears throat> सुवर्णाताईंनी आज जे नवीन व्यवसायाला जी सुरुवात केली, या व्यवसायाला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं मी भरभरून शुभेच्छा देतो की हा व्यवसाय, ही छोटंसं जे वटवृक्ष आहे याचं रूपांतर एक मोठ्या वटवृक्षात व्हावं. खरं तर ताईंची धडपड आपण सर्वजण बघत असतो, पंचायत समितीचे अधिकारी बघत असतात, ते CRP म्हणून काम करतात. ते काम करत असताना प्रत्येक महिलेशी त्यांचं जुळलेलं एक नातं आहे आणि याच सगळ्या कामाचा अनुभव त्यांच्याकडे मोठा आहे, त्यांच्या पाठीशी तो कायम राहील. त्या माध्यमातून हा व्यवसाय अतिशय उत्तुंग अशी भरारी घेईल, ह्याच शुभेच्छा मी आपणा सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
आभार. वेळेत वेळ काढून बोलावलं, सगळेजण आले, याबद्दल मला खूप आनंद झाला. एवढी पब्लिक बघून का आज प्रत्येकाला कोणी कोणासाठी एक 0 मिनटं पण टाइम देत नाही, तरी आज माझ्यासाठी सगळेजण टाइम काढून इथं आलेले. आणि हा व्यवसाय मी एकदम खूप छोट्या याच्यातून चालू केला होता. पहिले फक्त पापड मशीनच होतं माझ्याकडं. त्यानंतर मी मागच्या वर्षी शेवई मशीन पण घेतलं. त्या दोन लक्ष्मी इतक्या त्या लक्ष्मीने साथ दिली मला मागच्या वर्षी की या वर्षी मी 6.5 लाखाच्या मशिनरी चालू केलेल्या आहे, म्हणजे चालू करायच्या आहे. आज फक्त त्याचं रिबीन कापून फक्त उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या समक्ष केलं आहे. उद्यापासून या व्यवसायाला सुरुवात होणार आहे. आणि सगळ्यांनी वेळेत वेळ काढून आल्याबद्दल मी सगळे मान्यवरांचे आणि पाहुणे असन माझे सगळे, सगळ्यांनी वेळेत वेळ काढून आले पण मी सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. दोन.